दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सव्वीस मे रोजी सकाळी सहा वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि ही अपडेट अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण पुणे जिल्ह्यामध्ये जो काय काल परवापासून मुसळधार पाऊस पडतो त्याचा परिणाम उजनीमध्ये जे काही आवक होते त्याच्यावरती निश्चितपणे होतोय आणि ऐन उन्हाळ्यामध्ये उजनी धरणामध्ये वाढ होण्यास ही पाठीमागच्या काही दिवसापासून सुरुवात झाली आहे. आज सकाळी सहा वाजताची जर अपडेट आपण पाहिली असेल तर दोनमधून जो काही विसर्ग येतोय त्यामध्ये रात्रीच्या विसर्गापेक्षा मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली दिसून येते. काल सायंकाळी सहा वाजता जर दौंडचा विसर्ग पाहिला असेल तर तो जवळपास दहा हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्युसेस इतका होता. मात्र आज सकाळच्या सहाच्या अपडेटनुसार दोनवरून जो काही आवक येते आहे ती आवक अठरा हजार पाचशे सहा क्युसेस इतकी झाली असून उजनीची आजची सकाळची जर टक्केवारी पाहायला गेली तर ती वजा सात पॉईंट बहात्तर टक्के इतकं उजनी धरण भरलं आहे आणि टोटल जर धरणाचं पाणी पाहि पाहायला गेलं तर ते वजा चार पॉईंट तेरा टी एम सी इतकी पाणीपातळी झाली आहे. की काल जर सकाळी जर अपडेट पाहिली असेल तर काल सकाळी जवळपास वजा सोळाच्या आसपास हे धरण होतं आणि सायंकाळी सहा वाजता जर बघितलं तर ते वजा चौदा पॉईंट तेहतीस टक्के इतकं होतं. आणखीन पावसाचा जोर पुण्यामध्ये वाढलेला दिसून येतोय. अनेक ठिकाणी पुणे जिल्ह्यात हाहाकार माजला. अनेक ठिकाणी जे काही पूल आहेत ते पूल पाण्याखाली गेले दिसून येतात. बारामतीच्या ठिकाणी कालवा फुटलेल्या बातमी आपल्यासमोर येत आहेत. इंदापूरच्या ठिकाणी जे काही मोठा पूर आहे पूल आहे त्या ठिकाणी तो पूल पाण्याखाली गेलेला आपल्याला दिसून येतोय. एकंदरीतच अनेक ठिकाणी पावसानं खूप मोठी प्रमाणावरती हजेरी लावल्यानं जनजीवन विस्कळीत झाले दिसून येते आणि पुणे जिल्ह्यात जो काही पाऊस पडतोय त्याचा परिणाम म्हणून उजनी धरण हे वाढायला सुरुवात झाले. जर पावसाचा जोर असाच कायम राहिला तर अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये उजनी धरण हे प्लसमध्ये येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.